I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली अर्थसंकल्प बैठक आज शहादा शहरात संपन्न. महायुतीच्या शासनाने नुकताच अर्थसंकल्प विधानसभेमध्ये मांडला. त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्यातील जनतेच्या हितासंदर्भात विविध योजनांची घोषणा करण्यात आली. त्या विविध योजना नागरिकांपर्यंत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी कशा पोचवाव्यात या संदर्भात आज जितूभाऊ जमदाडे शहराध्यक्ष व वक्ता शह शहादा शहर व तालुका यांनी सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सविस्तर व विस्तृत माहिती दिली. यावेळी या बैठकीला जिल्हाध्यक्ष निलेश माळी, शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, विधानसभा प्रमुख कैलास चौधरी, माजी नगरसेवक रविभाऊ जमादार, युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील व शहरातील विविध आघाडी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीनंतर ॲडव्होकेट भोजेंद्र शिंदे यांची भाजपा वकील आघाडी शहराध्यक्ष, जगदीश बा बागुल यांची शहर उपाध्यक्ष आणि गोपाल कोळी यांची शहर चिटणीस म्हणून नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या आदेशाने शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी केला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्त राजू मंसुरी यांच्यासोबत.
आजच्या शहादा शहराच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित शहराचे अध्यक्ष सन्माननीय जितूभाऊ जमदाडे, मंचावर उपस्थित.
या विविध योजनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत याची माहिती पोहोचण्यासाठी जवळजवळ पन्नास हजार युवकांची त्या ठिकाणी नेमणूक करणार आहे. म्हणजे ती पन्नास हजार जी युवा आहे, जसं आता आपण ही बैठक कशासाठी घेतली की आपण जनते.
चांगल्या पद्धतीने कमी वेळात इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी जे मुद्दे आपल्याला सांगितले, समजावून सांगितले, त्याबद्दल खरंच जे आता बोललेत मगाशी जे संचालन करत होते किंवा वक्ते पाहिजे ते जितू भाऊ सर, मी
शहराचे अध्यक्ष पोलादी नेतृत्व श्री जितूभाऊ जमदाडे, कैलासजी चौधरी, प्रशांतजी पाटील, भीमसिंगजी राजपूत व माझे सन्मित्र श्री रवि रविभाऊ जमादार यांनी आपल्याला शासनाच्या काय काय अर्थसंकल्पात झालेल्या शेवटच्या माणसापर्यंत त्यांचे काय काय त्यांना काय आपल्याला देता येईल आणि त्यांना त्यांचा फायदा कसा होईल हे सर्व आपल्याला समजवलं आणि त्यासाठी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, म्हणून मी सर्वांचे आभार मानतो. जय सियाराम, धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाने, युती सरकारने एक महत्त्वाचा अर्थसंकल्प या राज्याला दिलेला आहे. एक चांगला अर्थसंकल्प लोकांच्या फायद्यासाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, मोलमजुरी करणाऱ्या श्रमिकांसाठी एक चांगला अर्थसंकल्प सादर झाला आहे. त्या अर्थसंकल्पाविषयी माहिती देण्यासाठी आज शहादा शहरात महत्त्वपूर्ण बैठक शहराध्यक्ष जितूभाऊ जमदाडे यांच्या उपस्थितीत व सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. एक सरकार चांगल्या योजना देत असते आणि ते लोकांपर्यंत पोहोचावा हा एक उद्देश आजच्या बैठकीत होता. सर्व पदाधिकाऱ्यांनी विषय अत्यंत चांगल्या पद्धतीने समजून घेतला आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्या अर्थ अर्थसंकल्पाचा आम्हाला चांगल्या चांगला फायदा होईल आणि या शहादा तळोदा विधानसभेतील ही जागा आणि नंदुरबार जिल्ह्यातील चारही जागा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा संकल्प घेऊन या ठिकाणी मी ही आजची बैठक संपन्न झाली.